Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत सकाळच्या सात आणि तरीसुद्धा इथे धुकं बघा किती दिसत आहेत ते. म्हणजे लांबचं जे आहे ते म्हणजे काही लांबच्या बिल्डिंग वगैरे आहेत ते काहीच दिसत नाही, एकदम अंधाक अंधाक होतं आहे. तर इथे खूप स्वच्छ आणि निर्मळ वातावरण आहे, त्यामुळं इथं अशा प्रमाणात धुकं पडलेली आहेत. तर फ्रेंड्स, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. म्हणजे आपल्या रोजच्या डेली बेसिकमधले काही टिप्स आहेत कामाच्या, त्या सांगणार आहे. तर I hope तुम्हाला ह्या टिप्स नक्की आवडतील. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता पाहूया पहिली टिप काय ते. तर फ्रेंड्स, हे आहे चांदीचं पैंजण. तर एवढं काळं पडलं आहे की असं वाटत पण नाही की हे चांदीचं आहे, पण हे ओरिजिनल चांदीचं आहे. पण काही म्हणजे काही जणांच्या अंगावरती चांदी काळी पडते, तर त्यासाठी मी हा उपाय सांगणार आहे. तर इथे मी अगोदर एक थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलं होतं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि हे सगळं मिक्स करून घेतलं. म्हणजे ज्वारीच्या पिठाने आणि मिठाने हे क्लिनिंग करायचे आहे. तर आता इथे मी जुना टूथब्रश घेतलेला आहे आणि त्याने हे पीठ आणि मीठ जे मिक्स केलं होतं त्याच्याने हे जे पैंजण आहे हे पूर्ण स्क्रब करून घेणार आहे. आणि ह्या पिठाने आणि मिठाने म्हणजे घासलं ना कुठली चांदीची वस्तू किंवा काही आपल्या घरामध्ये काही चांदीचं काही भांडं वगैरे असेल तर खूप चमकतं ते भांडं आणि छान दिसतं आणि पूर्ण त्याच्यावरची मळ जी असते ती सगळी निघून जाते आणि काळपटपणा पण दूर होतो. आणि आता मी हे पैंजण जे आहे हे पाठच्या साईडने पण असं घासून घेणार आहे, ज्यामुळं पाठच्या साईडची पण मळ निघून जाईल आणि हे काळपटपणा जो आहे हा पण सगळा निघून जाईल. तर फ्रेंड्स, आता हे घासून झालेलं पैंजण बघा किती सुंदर आणि स्वच्छ निघालेलं आहे. तर खूप यूजफुल अशी टीप आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता बघूया पुढची टीप काय ते. तर फ्रेंड्स, आपल्या घरामध्ये अशा प्रकारच्या इलेक्ट्रिक वस्तू असतात ज्या म्हणजे व्हाईट कलरच्या असल्यामुळे खूप काळपट अशा दिसतात आणि त्याच्यावरती असे काळपट डाग वगैरे झालेले असतात. तर आता हे काळपट डाग कसे क्लीन करायचे हे मी तुम्हाला उपाय दाखवणार आहे. तर आता मी ते घेतलेलं आहे थोडंसं कापूस. तर कापूस नसेल तर तुमच्याकडे स्पंज किंवा डस्टर वगैरे पण यूज केला तरी चालेल. तर आता याच्यावरती थोडंसं कोलगेट मी टाकून घेणार आहे, थोडंसं, जास्ती नाही, थोडंसं कोलगेट लावून आता ह्या इस्त्रीला म्हणजे असं पसरावून थोडं थोडं हे कोलगेट जे आहे ते पसरावून घेणार आहे. आणि त्यानंतर दुसरा कापूस घेऊन त्याच्याने हे सगळं असं घासून घेणार आहे व्यवस्थित आणि जेवढं काही काळे डाग वगैरे आहेत ते कानाकोपऱ्यातून असं काढणार आहे. तर खूप छान अशी टीप आहे, तर एकदा ट्राय करून नक्की बघा.
तर आता इथे माझी पूर्ण इस्त्री क्लीन करून झालेली आहे आणि खूप स्वच्छ अशी निघते. तर थोडंसं जर याच्यावरती चिकटपणा वगैरे वाटला तर थोडंसं पॉन्ड्स पावडरनी याला लावून घ्यायचं, म्हणजे ह्याचा चिकटपणा निघून जातो. तर आता इस्त्री खूप छान अशी सुंदर निघाली आहे, स्वच्छ निघाली आहे. तर आता हे चार्जर आता मी हे घासणार आहे. तर ह्या चार्जरला सुद्धा तेच करणार आहे, थोडंसं असं कोलगेट लावून घेणार आहे. व्हाईट कोलगेट घेतलेला आहे इथे मी आणि त्यानंतर इथं कापसाने असं त्याला घासून घेते. तर पुन्हा एकदा सांगते की कापूस जर नसला तर डस्टर वगैरे वापरलं तरीसुद्धा चालतं. तर अशा प्रकारे मी हे चार्जरसुद्धा क्लीन करून घेणार आहे. आणि जेवढ्या काही इलेक्ट्रिक वस्तू असतात त्या अशा प्रकारे जर क्लीन केल्या कोलगेटने तर खूप छान निघतात, कारण याला आपण पाण्याने वगैरे घासू शकत नाही, त्यामुळं अशा प्रकारे कोलगेटने क्लीन करायचं आणि थोडंसं चिकटपणा वगैरे वाटला तर थोडंसं पॉन्ड्स पावडर लावून घ्यायचं. खूप छान अशी हे वस्तू निघतात. तर आता इथे चार्जर पण माझं पूर्ण प्रकारे क्लीन झालेलं आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, चार्जर पूर्ण एकदम स्वच्छ आणि शुभ्र निघालेला आहे. तर आता ही राहिली वायर, म्हणजे हे चार्जरची जी वायर आहे ती सुद्धा काळी झाली होती, तर त्याला सुद्धा मी असं कापसाने म्हणजे पूर्ण वायरीला जे आहे ते कोलगेट असं लावून घेणार आहे आणि त्यानंतर स्वच्छ कापसाने ते पुसून घेणार आहे, ज्यामुळं म्हणजे हे वायरसुद्धा पूर्ण प्रकारे क्लीन होईल आणि याचा काळपटपणा दूर होईल. तर खूप यूजफुल अशी टीप आहे, एकदा ट्राय करून नक्की बघा. आणि इथे आता माझी पूर्ण वायर क्लीन करून झालेली आहे. तर पूर्ण वायर पण एकदम सफेद आणि शुभ्र निघालेली आहे, चार्जर पण एकदम छान असं क्लीन निघालेलं आहे आणि इस्त्री पण खूप स्वच्छ अशी निघालेली आहे. तर ही टिप खूप उपयोगाची आहे, एकदा ट्राय करून नक्की बघा. तर चला मग आता बघूया पुढची टिप काय ते. तर फ्रेंड्स, जेव्हा आपण स्वयंपाकामध्ये हिरव्या मिरच्याचा वापर करतो तेव्हा आपण फक्त मिरच्या घेतो आणि मिरच्याची देठं असतात ती देठं आपण कचऱ्यामध्ये फेकून देतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मिरच्याची जी देठं असतात त्याचा खूप छान असा उपयोग कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा उपाय जर आपण रोजच्या रोज जर अप्लाय केला तर खूप छान होणार आहे. आणि इथे आता मी थोड्याफार मिरच्या घेतलेल्या आहेत आणि याची सगळी देठं मी काढून एका वाटीमध्ये ठेवलेली आहेत. तर आता याला मी कचऱ्यामध्ये नाही फेकणार, तर खूप छान असा याचा यूज करणार आहे. तर आता भाजीसाठी ह्या ज्या मिरच्या काढल्या होत्या ह्या मी एका प्लेटीमध्ये व्यवस्थित ठेवल्या आहे, पण त्याची देठंसुद्धा मी व्यवस्थित ठेवणार आहे. तुम्हाला वाटत असेल की काय उपयोग होणार आहे याचा, पण याचा खूप छान असा उपयोग होणार आहे. तर ह्या ज्या मिरच्याची देठं होते ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ठेवणार आहे, एक वाटीभर पाणी ठेवलं आहे इथे. तर आता हे मिरच्या साधारणतः दोन ते तीन तासासाठी मी हे देठं जे आहेत हे असं भिजायला ठेवणार आहे.
आणि इथे बघा आता दोन ते तीन तास झालेले आहेत पूर्ण आणि हे सगळं म्हणजे देठं जे आहेत हे पाण्यामध्ये थोडं थोडं असं विरघळल्यासारखे झालेले आहेत. याचा जो रस असतो तो या पाण्यामध्ये उतरलेला आहे. तर आता याचा उपयोग आपण ह्या रोपांना म्हणजे कीटकनाशक म्हणून असा याचा उपयोग करणार आहे आपण. तर असं मिरच्याची जी देठं असतात त्याला भिजवून जर आपण रोजच्या रोज जर असं रोपांना टाकलं तर ह्या रोपांना कधीच कीड लागत नाही, रोपं व्यवस्थित अशी राहतात. तर आहे ना युजफुल अशी टीप. तर फ्रेंड्स, तुम्हाला आत्तापर्यंतच्या ज्या टिप्स आहेत त्या आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर पाहूया आता पुढची टिप काय ते. तर फ्रेंड्स, पलंगावरची बेडशीट जी आहे ते आपण दिवसभर जरी आपण याला नीट करत राहिलं तरीसुद्धा ते व्यवस्थित राहत नाही, कारण घरामधले मुलं जे आहेत ते याच्यावरती खेळतात, नाचतात आणि त्यामुळे हे बेडशीट जे आहे ते गोळा होतं. आणि आता मी तुम्हाला एक टिप दाखवणार आहे ज्यामुळं म्हणजे आपली जी बेडशीट आहे ती कधीच गोळा होणार नाही, व्यवस्थित अशी राहील. म्हणजे दिवसभर कितीही मुलं जरी नाचले त्याच्यावरती किंवा कितीही खेळले तरीसुद्धा ती बेडशीट व्यवस्थित अशी राहील. तर आता मी इथे जुनी जी बेडशीट होती ती काढून टाकली आहे आणि दुसरी नवीन बेडशीट घेतली आहे इथे सेट करण्यासाठी. तर ह्या नवीन बेडशीटचा जो कॉर्नर आहे त्याला मी गाठ मारून घेतलेली आहे आणि त्याचा दुसरा कॉर्नर आहे त्यालासुद्धा मी अशा प्रकारे गाठ मारून घेतलेली आहे. तर आता हे जे गाठ मारलेली आहे ह्या गादीचा जो कॉर्नर आहे त्याच्या खाली ही हे कॉर्नरची गाठ मी घालणार आहे अशा प्रकारे. तर आता ही दुसरी जी गाठ आहे ती पण मी ह्या गादीच्या बरोबर खाली कॉर्नरमध्ये अशा प्रकारे घालून ठेवणार आहे. आणि आता जेवढी बेडशीट उरलेली आहे तेवढी आपण खिचून व्यवस्थित तिथं पण कॉर्नरला गाठ मारायची आहे आणि ती पण अशा प्रकारे गादीच्या खाली घालायची. आणि बाकीचा जेवढा कपडा उरलेला आहे तेवढा असा व्यवस्थित असा गोळा करून घ्यायचा. आणि त्यानंतर ही चौथी गाठ आपण अशा प्रकारे मारून घ्यायची आहे आणि ती चौथी गाठसुद्धा आपण ह्या गादीच्या खाली व्यवस्थित अशी घालायची आहे, म्हणजे गादीचा जो कॉर्नर असतो त्याच्या खाली. आणि आता हे बाकीचं जे बेडशीट आहे ते आपण व्यवस्थित नीट करून घेऊया. तर अशा प्रकारे जर आपण बेडशीट सेट केलं ना तर दिवसभर जरी मुलं याच्यावरती कितीही खेळली तरीसुद्धा बेडशीट बिघडणार नाही, ते व्यवस्थित राहील. तर एकदा ही टिप तुम्ही ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर फ्रेंड्स, मिक्सर हा एक आपल्या किचनचा खूप अविभाज्य भाग झालेला आहे. तर याच्याशिवाय आपलं किचन हे अपूर्ण आहे आणि याचा यूज आपण रोज करत असतो, त्यामुळं हे थोडं का होईना खराब होतं आणि याचे कॉर्नर वगैरे अशा प्रकारे काळपट वगैरे पडलेले असतात किंवा याच्यावरती काही मसाला वगैरे वाटताना काही डाग पडलेले असतात, तर काही जिद्दी डाग असतात ते निघत नसतात. तर याला कसं काढायचं हे आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर आता इथे मी ह्या मिक्सरच्या क्लिनिंगसाठी घेतलेला आहे एक स्पॉन्ज आणि त्यावरती हे व्हाईट कोलगेट थोडंसं लावून घेणार आहे. आणि त्यानंतर हे असं अशा प्रकारे हे मिक्सरला पूर्ण पसरवून घ्यायचं आणि याच्याने हलक्या हलक्या हाताने जर असं आपण स्क्रब केलं तर याच्यावरचे जे काळे डाग वगैरे आहेत ते सगळे निघून जातात. आणि याचे कॉर्नर जर असे व्यवस्थित निघत नसतील स्पॉन्जने किंवा डस्टरने तर याच्यासाठी आपण हे टूथ टूथब्रश वापरायचा आहे. तर याच्याने याचे कॉर्नर जे आहेत त्याच्यातली सगळी घाण जी आहे ती निघून जाते. तर अशा पद्धतीने प्रत्येक म्हणजे मिक्सरचं जेवढे कॉर्नर काही कोने वगैरे आहेत जिथं आपला हात वगैरे जात नाही तर त्या गोष्टी आज आपण अशा प्रकारे क्लीन करायच्या आहेत. तर ह्या क्लिनिंगसाठी स्पॉन्ज जरी नसला आपल्याकडे तरी डस्टरनी जरी केलं तरी चालतं. तर अशा प्रकारे मी आता जिथं म्हणजे आपला हात वगैरे पोहोचत नाही अशा ठिकाणी हे क्लिनिंग करणार आहे अशा प्रकारची. आणि त्यानंतर याला व्यवस्थित डस्टरनी छान असं पुसून घ्यायचं, म्हणजे डस्टर स्वच्छ पाण्यात घट्ट पिळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे असं पुसून घ्यायचं. एकदम छान असं आपलं मिक्सर निघतं, म्हणजे जेवढी काय छोट्या छोट्या कानाकोपऱ्यामध्ये जेवढी घाण बसलेली असते ते सुद्धा निघून जाते. आणि त्याचबरोबर जर आपला मिक्सर असं चिकट वगैरे वाटत असेल तर त्याच्यावरती अशा प्रकारे थोडंसं पॉन्ड्स पावडर लावून घ्यायचं, जेणेकरून याचा जो चिकटपणा आहे तो सगळा निघून जातो आणि एकदम छान असं आपलं क्लीन मिक्सर तयार होतं. तर अशा प्रकारे मी ते सगळीकडे हे पॉन्ड्स पावडर लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर याला असं सुक्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं, म्हणजे याच्यावरचं सगळं पावडर जे आहे ते निघून जातं आणि याचा चिकटपणा पण सगळा निघून जातो. तर पहा, तर आता अशा प्रकारची क्लिनिंग केल्यामुळं माझं मिक्सर जे आहे ते एकदम नवीन आणि कोरं करकरीत असं दिसत आहे. आणि मिक्सरच्या काही भागामध्ये जर असं पावडर थोडंसं असेल तर याला थोडंसं फूक मारायचं, ते उडून जाईल. आणि जर ते निघत नसेल तर त्याच्यावरती सुक्कं डस्टर असं फिरवून घ्यायचं, ते एकदम क्लीन होतं. तर आता इथे पाहूया आपण पुढची टिप काय ते. तर फ्रेंड्स, जेव्हा आपण किचनमध्ये काम वगैरे करत असतो तेव्हा कधी कधी आपल्या हातून चुकून थोडं का होईना तेल सांडतं. तर आता इथे मी थोडंसं तेल सांडून दाखवणार आहे तुम्हाला, म्हणजे प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवायचं आहे, त्यामुळं इथे थोडंसं तेल मी सांडलेलं आहे, बाकी काही नुकसान करायचा हेतू नाही माझा. तर आता हे जे सांडलेलं तेल आहे हे जर आपण असं एखाद्या कपड्याने जर पुसलं तरीसुद्धा हे तेल व्यवस्थित असं पुसून निघत नसतं आणि हे खूप धोकादायक आहे. म्हणजे फ्लोअरवरती जर सांडलं असेल, जमिनीवरती जर सांडलं असेल आणि त्याच्यावरती जर आपला पाय वगैरे पडला तर कोणीही पाय घसरून पडू शकतं त्याच्यावरती. तर इथे आता मी तुम्हाला टिप दाखवणार आहे की जर आपल्या हातून चुकून जर तेल सांडलं जमिनीवरती तर ते कसं म्हणजे सोप्या पद्धतीने पुसून काढायचं आणि ते त्याच्यावरती आपला पाय घसरू नये यासाठी काय उपाय करायचा हे तुम्हाला सांगणार आहे. तर आता इथे मी तेल टाकून असं अशा प्रकारे पसरवलं आहे. तर इथे डस्टरचा यूज डायरेक्ट न करता इथे मी अगोदर थोडंसं ज्वारीचं पीठ टाकून घेणार आहे या तेलावरती. म्हणजे जेवढं तेल सांडलं आहे तेवढं आपण ज्वारीचं पीठ इथे टाकायचं आणि त्यानंतर हे व्यवस्थित असं चोळून घ्यायचं तेल.
म्हणजे जे हे ज्वारीचं पीठ आहे हे पूर्ण म्हणजे तेल जे आहे ते पूर्ण शोषून घेतं आणि थोडासाही तेलकटपणा या जमिनीवरती राहत नाही. तर अशा प्रकारे आपण ह्या पिठाने पूर्ण हे क्लिनिंग अगोदर करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आपण इथे थोडंसं डस्टरने पुसून घ्यायचं. तर फ्रेंड्स, इथे पिठाचा वापर केल्यामुळं जमिनीवरती थोडाही तेलकटपणा शिल्लक राहत नाही आणि आपल्या जीवाला वगैरे पण धोका राहत नाही, कारण याच्यावरती पाय घसरून वगैरे पडायचा धोका जो आहे तो पूर्णपणे टाळून जातो. तर आता इथे डस्टरने व्यवस्थित क्लिनिंग करून घ्यायची. तर ही टिप तुम्हाला कशी वाटली ही कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.